नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दोन महिन्यापासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण गाजतंय. या हत्या प्रकरणात वाल्मिकी कराड याचा हात असल्याचा आरोप विरोधक करतायत. कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती आहे. मुंडे म्हणतात की माझ्या जवळ मित्र आहेत, जवळचे निकटचे आहेत. त्यावरून धनंजय मुंडे यांना टार्गेट केलं जात आहे. राजीनामा मागित मागितला जातोय मुंडेंचा. मुंडे हे अजितदादा यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आहेत, मंत्री आहेत, महायुतीमध्ये आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा वादळ आहे. तर गेल्या दोन महिन्यापासून जवळपास हे सुरू आहे. मुंडेंचा राजीनामा मागतायत. मुंडे म्हणतात मी निर्दोष आहे, माझा हात नाही. तरी त्यांच्या मागे पुढारी लागले आहेत. म्हणजे एक दोन नव्हे तर पहा, म्हणजे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, म्हणजे आता यांचे आमदार जितेंद्र आव्हाड, शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार संदीप क्षीरसागर, म्हणजे तीन चार आमदार बीड जिल्ह्यातले मुंडेंच्या माग मागे लागले आहेत. म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस हे तर पहिल्या दिवसापासून धनंजय मुंडेंच्या एक एक भानगडी काढतायत. हे कमी झालं म्हणून की काय, अंजली दमानिया सामाजिक कार्यकर्त्या या तर कागदपत्रांनिशी पुराव्यानिशी भिडल्या आहेत. चारही बाजूकडून धनंजय मुंडे यांचा अभिमन्यू करायचं ठरलं आहे असं दिसतंय एकंदरीत. परंतु यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे की दोषी असेल तर सोडणार नाही. आणि या या हत्या प्रकरणात तीन तीन चौकशा लागल्या आहेत. सी I D चौकशी करताय, न्यायिक न्यायिक समिती बसलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या पातळीवर चौकशी होत आहे, तरी धनंजय मुंडे टार्गेटवर आहेत. धनंजय मुंडे यांनी स्वतः अनेक वेळा स्पष्ट केलं आहे. धनंजय मुंडे आज भगवान गडावर गेले होते.
तिथे त्यांनी भगवानगडचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांची भेट घेतली. त्यानंतर मुंडे म्हणाले बाबा की हे मीडिया ट्रायल सुरू आहे, माझा काही संबंध नाही, देशमुखाच्या आरोपींना फाशी द्या असा पहिल्या दिवसापासून माझी भूमिका आहे असं मुंडे म्हणतात. माझा राजीनामा घेण्यासाठी हे राजकारण आहे की मारेकऱ्यांना फासावर देण्यासाठी हे राजकारण आहे, असा सवाल धनंजय मुंडे यांनी केला आहे. मुंडे म्हणतात हे राजकारण कोणासाठी, माझ्या राजीनाम्यासाठी सुरू आहे की मारेकऱ्यांना, देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर द्यायचं आहे त्यासाठी सुरू आहे. म्हणजे मुंडे या स्पष्ट रोखटोक बोलले. आजची महत्वाची घडामोड म्हणजे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडे यांच्या बाजूने उभे झाले आहेत. नामदेव शास्त्रींनी मुंडे यांची पाठराखण केली आहे. नामदेव शास्त्री म्हणाले की ते मला भेटले, माझी खात्री झाली आहे की धनंजय मुंडे गुन्हेगार नाही, हे मी खात्रीने शंभर टक्के सांगू शकतो. मुंडे हे खंडणीवर जगणारे नेते नाहीत असंही नामदेव शास्त्रींनी सर्टिफिकेट दिलं आहे. म्हणजे आता म्हणजे नामदेव शास्त्री हे म्हणतायत, म्हणजे त्यांचा शब्द हा म्हणजे बंजारी समाजासाठी आदेश आहे. म्हणजे नामदेव शास्त्रींनी एक प्रकारे मुंडेंच्या पाठीशी उभं राहून पाठराखण करून देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या दोघांनाही मेसेज दिला आहे की बाबा धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाला धक्का लागला तर वंजारी समाजाची नाराजी ओढवून घ्याल, वंजारी समाजाची नाराजी नाराजी ओढवून घ्याल, असा स्पष्ट अप्रत्यक्ष इशारा नामदेव शास्त्रींच्या वक्तव्यातून स्पष्ट दिसतोय. कारण धनंजय मुंडे यांना एवढं मिस्टर क्लीन म्हणून सर्टिफिकेट देणारे हे पहिले नामदेव शास्त्री आहेत, पहिले म्हणत आहेत. म्हणजे आता पण कोणी एवढं स्पष्ट बोललेलं नाही. म्हणजे देवेंद्रही, देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादा हेही एवढे स्पष्ट बोललेले नाही. ते म्हणतात बुवा दोषींना आम्ही सोडणार नाही, पुरावा द्या, पुराव्यात दोषी आढळले तर आम्ही शिक्षक. परंतु ना धनंजय मुंडे निर्दोष आहेत, गुन्हेगार नाहीत, हे पहिल्यांदा भगवानगडाचा महंत म्हणतोय. म्हणजे नामदेव शास्त्रींनी आणखी एक वक्तव्य केलं आहे, त्यावरून वाद होऊ शकतो. शास्त्रीजी म्हणतात की ज्या लोकांनी हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली याचाही विचार केला पाहिजे. मीडियाने हेही दाखवलं का दाखवलं नाही असा सवाल शास्त्रींनी केला आहे. एकंदरीत धनंजय मुंडे यांचा त्रास आता कमी होईल. धनंजय मुंडेचा राजीनामा घेणार नाही हे मी सुरुवातीपासून सांगत आलोय. धनंजय मुंडेंना अजितदादांनी अभय दिलाय आणि पुरावा द्या म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी अभय दिलाय. देवेंद्र म्हणतात चौकशी चालू आहे, सीआयडीची चौकशी चालू आहे, न्यायिक समिती बसली आहे, ती ती चौकशी करते. चौकशीचा पुरावा, चौकशीचा अहवाल आल्याशिवाय म्हणजे एक प्रकारे धनंजय मुंडेंना हा जीवदान मिळाला आहे असा याचा अर्थ, राजकीय अर्थ निघतो. कारण जे विरोध करत होते ते ते विरोध करतीलच, परंतु भगवानगडाचा महंत आशीर्वाद देतोय मुंडेंना म्हणजे सारं संपलं. आता राजकारणी सुद्धा मुंडेंना टार्गेट करताना शंभर वेळा विचार करतील, कारण सर्वांना वंजारी समाजाची मतं हवी आहेत. शेवटी राजकारण फार कठोर कठोर कर्तव्य कठोर आहे. तुम्हाला काय वाटते, मुंडेंचा त्रास संपला आता? कॉमेंट करा. नमस्कार.